मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त 500 रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. पिंपळगाव बहुला विविध कार्यकारी सहकारी सोसायटीच्या चेअरमन, व्हाईस चेअरमन निवडणूक बिनविरोध. 100 वर्षांपासून बिनविरोध निवडणूक करण्याचा पायंडा असलेल्या नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबक रोडवरील पिंपळगाव बहुला विविध कार्यकारी सोसायटीच्या या वर्षीच्या चेअरमनपदी श्री विनायक सुखदेव नागरे व व्हाईस चेअरमनपदी विलास रामजी नागरे यांची पुन्हा एकदा बिनविरोध निवड करण्यात आली आहे. या सोसायटीमध्ये 100 वर्षापासून एकदाही निवडणूक लागलेली नाही, हे विशेष आहे. या निवडीबद्दल पिंपळगाव बहुला ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती श्री विश्वासआप्पा नागरे, सामाजिक कार्यकर्ते प्रवीण नागरे, सोमनाथ नागरे, शरद घुगे, दिगंबर भावले, काळू तिवडे, अशोक नागरे, शरद नागरे, दीपक नागरे, दीपक भावले, कपिल भावले, वैभव नागरे, पंकज नागरे, सुमित नागरे, सार्थक नागरे, विजय घुगे, सचिव कोल्हेसाहेब, महेश भालेराव आदी. बाळा नागरे, वैभव घुगे, अशोक सोनवणे, अजित घुगे, अशोक पवार, रोहित नागरे, कृष्णा नागरे उपस्थित होते.
पिंपळगाव बहुला विविध कार्यकारी सहकारी सोसायटीची स्थापना 19/3/1921 साली रखमाजीदादा पाटील नागरे यांनी केली. त्या दिवसापासून तर आजपर्यंत 103 वर्ष झाले. 103 वर्षात ह्या सोसायटीचं एकदाही इलेक्शन झालं नाही. बिनविरोध सोसायटी आम्ही आमच्या सगळ्या संपूर्ण गावांनी, सर्व सभासदांनी एकत्र येऊन कायम चेअरमन, व्हाईस चेअरमन असो, सभासद असो, सगळ्या ज्येष्ठांचे सहकार्यांनी एवढं 103 वर्षाची ही सोसायटी बिनविरोध चाललेली आहे. मला वाटतं महाराष्ट्रामध्ये ही एकमेव सोसायटी असेल का 103 वर्ष इथं कधीही कुठल्याही प्रकारचा वाद न होता, इलेक्शन न करता बिनविरोध होत आहे. आता 15 एक वर्षापासून आमच्याकडे सचिव कोल्हे साहेब आहे, त्यांचं पण कामकाज चांगलं आहे. त्याच्यामुळं बिनधास्त आमच्या सोसायटीचं कुठल्याही प्रकारचं आर्थिक काही हे होत नाही. आणि मी श्री विनायक सुखदेव नागरे चेअरमन झालेले आहे आणि विलास रामजी नागरे हे व्हाईस चेअरमन झाले, यांना मी शुभेच्छा देतो.
पिंपळगाव बहुला विविध कार्यकारी सोसायटी ही मागील 103 वर्षापासून या पिंपळगाव बहुल्यातील सगळ्या लोकांसाठी अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करत आहे. ग्रामीण भागातील ही अर्थवाहिनी आहे आणि नक्कीच 103 वर्षात अत्यंत चांगल्या पद्धतीचं कामकाज पिंपळगाव बहुला विविध कार्यकारी सोसायटीच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. कैलासवासी रखमाजीदादा पाटील नागरे यांच्या संस्थापक अध्यक्षतेखाली या सोसायटीची स्थापना झाली होती आणि अत्यंत चांगलं काम या ठिकाणी या सोसायटीच्या माध्यमातून होत आहे. सतत अवर्ग असलेली सोसायटी नाशिक जिल्ह्यात अतिशय चांगलं काम करत असते. या सोसायटीच्या चेअरमनपदी श्री विनायक सुखदेव नागरे व व्हाईस चेअरमनपदी श्री विलास रामजी नागरे यांची आत्ताच निवड झाली. मी आमच्या पिंपळगाव बहुला ग्रामस्थांच्या वतीने, पिंपळगाव बहुला युवा प्रतिष्ठानच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने त्यांना या निवडीबद्दल मनपूर्वक शुभेच्छा देतो.
विविध कार्यकारी सोसायटीच्या संचालकांनी आम्हाला बिनविरोध निवड दिल्याबद्दल आम्ही त्यांचे सर्वांचे हार्दिक आभार मानतो आणि आमचं कामकाज सुरळीत सर्वांनी पाठिंबा देऊन राहून द्यावी एवढी मी नम्र विनंती करतो. धन्यवाद.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.